नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गावातलाच कॉल आहे. आमच्या गावातली जी ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीची जी ही पाण्याची टाकी आहे, म्हणजे हा जो सिंटॅक्स आहे ह्याच्या खाली एक साप गेलेला दिसलेला आहे. बघूया मित्रांनो कुठला साप आहे तो, त्याला रेस्क्यू करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तो
ही ह्याच्यात आमचा पहिला प्रयोग आहे, ह्याच्यात जर गेला तर बघायचं.
हम्म. हम्म. मग शेवटला एक्सपर्ट माणूस लागतोय.
धरला.
गप्प बसा. आता दरवाजा माणसाला गप्प बसा.
आणि एखादा आहे का बघा, ही दिवड आहे पाण्यात राहणारा, म्हणून तरी चिमटा आणला होता.
ए,
चावत जास्त.
तोंड आकरतं की चावण्यामुळं. त्या बाहेर दाखव, माग बाहेर दाखव.
तो तो तो.
बघायचं त्यांना, तुम्हाला नाही का बघ वाटत असलेली. ए, त्याच्या खाली ऐका एकदा तपासा. अजून एखादा ऐका किडू तपासा. अरे समी.
ए तुषार, ए चिवा चिवा, इकडे बघा. ए इकडे फोटो काढा आपला.
कुठं कुठं राहून ती एक जणांना दिलंय हो.
साप पकडायचं काय?
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच आमच्या गावातच ग्रामपंचायतीची जी टाकी आहे पाण्याची, त्या टाकीच्या खाली पकडलेला जो दिवड जातीचा साप आहे, ज्याला वॉटर स्नेक किंवा चेकर्ड किलबॅक या नावानं ओळखतो, तो मित्रांनो आम्ही ह्या पाईपमध्ये पॅक केलेला आहे आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात आपण सोडा सोडण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, आजच हे जे पाईप आहे, हे जे साप पकडण्यासाठी जे आहे, ते जे आमचे मित्र जे आहेत मत्स्याचे, मस्सा तालुका कळंब जिल्हा धाराशिव या ठिकाणचे जे म्हणजे प्रसिद्ध उद्योजक बागायतदार आमचे जे मित्र आहेत नंदकुमार गाडगे सरांनी मला हे भेट दिलेला आहे मित्रांनो. आणि त्याचा आमचा पहिलाच प्रयोग होता आमच्या गावातलाच आज. तरी सगळ्यात अगोदर मी त्यांचा खूप खूप आभारी आहे गाडगे सरांचा की मला हे त्यांनी भेट दिलेलं आहे. मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीनं सहज आपल्याला याच्यामध्ये साप पकडता येतं आणि आज ह्याच्यामध्येच आपण ह्याचाच उपयोग करून तो साप रेस्क्यू केलेला आहे आणि एकदम चांगल्या ठिकाणी, म्हणजे पाण्यात राहणारा साप आहे किंवा पाण्याच्या जवळ राहणारा, आणि त्याला आम्ही या नदीच्या काठीच सोडण्यासाठी आलेलो आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण हा साप या ठिकाणी पर्यावरणामध्ये मुक्त करू. एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात आपण त्याला मुक्त केलेला आहे मित्रांनो. चला तर निघूया, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे सर्पमित्र अनंत माने या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.